स्वतः पोलीस निरीक्षक यांनी सिव्हिल ड्रेस घालून बसने प्रवास करून बसमध्ये चालणाऱ्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आढावा घेतला आहे. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या या कामगिरीबद्दल तालुक्यातून त्यांचं कौतुक होत आहे. पोलीस निरीक्षकांनी घेतलेला हा पुढाकार कौतुकास्पद आहे. कवठे महांकाळ तालुक्यातून हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी कवठे महांकाळ शहरात येत असतात. विद्यार्थ्यांच्या संरक्षणाच्या हितासाठी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी मुलींच्या संरक्षण करण्यासाठी स्वतः विद्यार्थी सुरक्षेसाठी शिरढोण ते कवठे महांकाळ महिला अंमलदार कोळेकर मॅडम असे सिव्हिल ड्रेसवर बसमधून प्रवास करून परिस्थितीचा अभ्यास केला आणि हे एक चांगले उदाहरण आहे. त्यांनी मुलींच्या प्रवासाच्या मार्गावर लक्ष ठेवले, प्रवासादरम्यान येणाऱ्या अडचणी, धोक्यांचा अंदाज घेतला आणि यामुळे भविष्यात मुलींच्या सुरक्षित प्रवासासाठी योग्य उपाययोजना करणे सोपे जाईल. पोलीस निरीक्षक यांनी मुलींच्या संरक्षणासाठी स्वतः बसने प्रवास करणे हे एक सक्रिय आणि सकारात्मक पाऊल आहे. याचा अर्थ असा की त्यांनी फक्त कागदोपत्री अहवाल किंवा माहितीवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष परिस्थितीचा अनुभव घेतला आहे. त्यामुळे त्यांना मुलीला येऊ शकणाऱ्या अडचणी आणि धोक्यांची जाणीव झाली. बसस्टॉपवर किंवा एखाद्या बसमध्ये मुलीला एकटीला असुरक्षितता वाटू शकते. बसमध्ये काही गैरप्रकार घडण्याची शक्यता असते. काही वेळा बसमधील वातावरण मुलींसाठी योग्य नसते. अशा परिस्थितीत पोलीस निरीक्षकांनी स्वतः प्रवास करून या सर्व गोष्टी प्रत्यक्ष पाहिल्या. त्यामुळे भविष्यात मुलींच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना करणे शक्य होईल. पोलीस निरीक्षकांनी घेतलेला हा पुढाकार कौतुकास्पद आहे. त्यामुळे मुलींच्या सुरक्षिततेसाठी अधिक प्रभावी योजना करता येतील.